सर आम्ही निवेदन सादर केले आमका एक बरी गोष्ट हांगा कळ्या की पोलिसांनी तांचेर कारवाई सुरू केल्ली आसा त्या बद्दल सगळ्यांनी टाळे वाजून एकट्याक एरेस्ट बी झाला आणि फुडे चौकशी झाली एक मिनिट ऐका एकट्या गॅरेज जाला आणि त्याची चौकशी जातली त्याच्या पुढला प्रश्न हा असा की बिचले बिचले त्यांच्यानी जो व्हिडिओ काढला त्या व्हिडिओ त्यांच्यानी डायरेक्ट सांगले तुमचा फ्रूट जाय झाला खाया ना झाले खाऊ नका हाचेर किती करपाचे तुम्ही आता सगळ्यांनी सांगा आज बरी गोष्ट कळली आमका की त्या दिसा त्यांचे जे निवेदन असले ते घेऊन त्यांना पुलीस स्टेशन भीत सुद्धा येऊन दिवक ना पोलिसांनी किसदास असले आणि त्या फाटन काहीच तथ्य ना किंवा जो इश्यू झाला त्याच्या मापशे कायच कनेक्शन असले त्यांच्या हा येऊन फक्त आपले शक्ती प्रदर्शन केले जेची खरीच गरज गेली ना रे आणि तिथून मापशेकार त्यांचे कोणूच ना हार्डली एक दोन तीन बोडक जर मेजीत झाले असले नर बाकी सगळे त्यांच्या भायले लोक हाडले आणि जेच लोक बिचोले गेले तेच लोक साखळे एक सिद्धा साधे करून होता की त्यांच्याशिवाय आमचे काय धावचे ना म्हणून आता त्यांच्यानी रेड मारा त्यांच्यानी आता डायरेक्ट आमका चॅलेंज केला की फ्रुट्स नाका झालं तुम्ही खा नका आम्ही आयचं फ्रुट्स त्यांच्याकडून घेऊन खाऊच ना सुक्रळे फ्रुट्स ही हिंदू बाई हिंदू आणि आडी सगळे मावळे आणि विरंगणा जो जमा झालेत आमक गरज पड काणकोणकारां जर आमची गरज पडत झाून काणकोणा वयतले वळतले काय काणकोणा वैतले सगळे हिंदू सगळे सगळे समान सगळे फ्लॅग लाव बघा फ्लॅग लाव आपण की सगळे हिंदू म्हणून आम्ही तर फ्लॅग लाव त्यांनीच काढलायचा हिंदू म्हणून सम्राट भगत आम्ही पूजा बरोबर आसा काय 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 तुमच्या सगळ्यांच्यांच्या समर्थनां तुमच्या सगळ्यांच्या समर्थनाने एक घोषणा आकाशात आम्ही करतो आज सांगतलो तुमच्या सगळ्यांच्या समर्थनां सगळ्या हिंदूंनी हाचेर विचार करचो जर गरज पडली जाल्यार आम्ही मी जा फुल फ्रूट मार्केट जे असं त्यांच्या फ्रुटाची स्पेशलिटी हे केले मार्केट फुल बंद करून उडवतले फ्रुटाचे पालाच्या डायरेक्ट बंद करून उडोपाचे दसऱ्याची फुलां फक्त हिंदू कडूनच घेतले खुल हूं पढ़ाई चई ध्यान पूरे लॻा नी आ त